Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पतसंस्थेमधील पैसा हा समाजाचा पैसा आहे, आपण त्याचे विश्वस्त आहोत. पतसंस्था चळवळीचा आवाज वाढवण्यासाठी फेडरेशनची ताकद वाढली पाहिजे. तसे झालं तर पतसंस्था फेडरेशनच्या मागणीची शासनाला दखल घ्यावीच लागेल, असं प्रतिपादन पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनी केलं आहे. राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि जिल्हा सहकारी पतसंस्था स्थैर्य विकास निधी आणि तालुका सहाय्यक निबंधक संस्थामार्फत राहुरी तालुक्यातील सहकारी पतसंस्थेची विचार मंथन बैठक राहुरीमधील स्नेहपुज लॉन्स इथे पार पडली आहे. यावेळी काका कोयटे बोलत होते. यावेळी बोलताना पतसंस्था मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष सुरेश वाबळे प्रास्ताविकामध्ये त्यांनी म्हटलंय की राहुरी तालुक्यातील पतसंस्था चळवळीचा आढावा घेतलाय. पतसंस्था चळवळीनं आर्थिक शिस्त बाळगण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. सहाय्यक निबंधक दीपक पराये म्हणालेत की कर्ज वितरण करताना सर्व कागदपत्रे व्यवस्थित असलीच पाहिजेत. ठेकेदारांची विश्वासार्हता सर्वाधिक महत्त्वाची. सहकार विभागाचे परिपत्रकाचा अभ्यास झाला पाहिजे. आर्थिक शिस्त महत्त्वाची. फेडरेशनचे वसंत लोढा तसेच साई आदर्शचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे यांची भाषणं यावेळी झाली आहेत. यावेळी राज्य पतसंस्था फेडरेशनच्या मुख्याधिकारी सौ सुरेखा लवांडे तसेच राहुरी तालुक्यातील सर्व सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, व्यवस्थापक आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सहकार. मी सुरेश वाबळे. आज राहुरी तालुक्यातल्या सदुसष्ट पतसंस्थेच्या वतीने एक दिवसाची कार्यशाळा, सहकार संवाद आणि पतसंस्था प्रशिक्षण असा एक दिवसाचे आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तालुक्यातील पतसंस्थेच्या सर्व सहकाऱ्यांनी पतसंस्था बंद ठेवून या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला, हजर राहिले. एक दिवसाचं त्यांनी ट्रेनिंग घेतलं, मनाला खूप आनंद वाटला. अडचणीच्या काळामध्ये संस्था असताना अहमदनगर जिल्हा पतसंस्था स्थैर्य असेल, माननीय काकासाहेब कोयटे यांच्या नेतृत्वाखाली राज्य पतसंस्था फेडरेशन असेल, यांनी भरभरून पाठिंबा दिला आणि चळवळ बाहेर काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. आमचे सहकारी कुठे चुकत असतील तर ती चूक दुरुस्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. अतिशय ग्रामीण भागातले पतसंस्था वेगळ्या मार्गाने जात आहे, ही चांगल्या मार्गावर आणण्याकरता आम्ही प्रयत्न करीत आहेत. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा ठेवीदार असतील, ज्यांनी कर्ज घेतलं असेल त्या कर्जाला नियमित कर्ज भरून संस्थेत सगळ्याच संस्थेला सहकार्य करा, जेणेकरून आपण जर नियमित कर्ज भरलं तर आपल्या दुसऱ्या एखाद्या सहकार्य अडचणीत येणार त्याची अर्थसहाय्य होतं. म्हणून माझ्या या निमित्ताने आमच्या सगळ्या पतसंस्थेच्या सहकार्याने विनंती करतो, प्रोफेशनल मॅनेजमेंट आणि आर्थिक शिस्त पाळा, आपली संस्था निश्चित भविष्यकाळात मोठी होईल एवढीच अपेक्षा करतो. समान व्याजाचे रेट आज आपण बाळगले पाहिजेत. ठेवीदारांनी सुद्धा जास्त व्याजाच्या मोहापायी चुकीच्या संस्थेत पैसे ठेवू नका असं मला वाटतं. हेच मी आवाहन करतो आणि थांबतो. जय सहकार.
सहकारी पतसंस्था फेडरेशन मर्यादित तसंच अहमदनगर जिल्हा सहकारी पतसंस्था स्थैर्य निधी संघ आणि राहुरी तालुका सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्या वतीने आज हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा कार्यक्रम आयोजित करण्याचं मुख्य कारण म्हणजे ज्या राहुरी तालुक्यातील पतसंस्था आहेत त्यांचे जे सभासद आहेत, ठेवीदार आहेत आणि त्या ठेवीदारांच्या पैशाला जे संरक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी या आजच्या या आढावा बैठकीमध्ये आणि चर्चा करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एक सहाय्यक निबंधक म्हणून असा विश्वास देऊ इच्छितो की जे लोकांनी या पतसंस्थांमध्ये ठेवी ठेवलेल्या आहेत त्या ठेवी सुरक्षित आहेत आणि ज्या काही दोन चार संस्थांचा आता राहुरी तालुक्यामध्ये थोडंसं ठेवींबाबत नकारात्मक भूमिका निर्माण झालेली आहे आणि त्यांना ठेवी मिळत नाहीये, तर त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाया करून त्या ठेवी कशा सुरक्षित करता येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी काका कोयटेंचं चांगलं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि मुळात म्हणजे सहकार चळवळीतून ज्या पतसंस्था काम करत आहेत तर त्यांच्या संचालक मंडळ असतील, कर्मचारी असतील, त्यांनी सहकार कायदा असेल, परिपत्रक असतील यांचा काटेकोर अभ्यास करून जर संस्थेला एक प्रकारची शिस्त लावली तर निश्चित ती संस्था चांगली उंच भरारी घेईल आणि जो विश्वास सभासदांचा त्यांनी निर्माण करायला पाहिजे, जिंकायला पाहिजे, तो त्यांनी सार्थकी लावायला पाहिजे. धन्यवाद.
राहुरी तालुका पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून राज्य फेडरेशनच्या मार्गदर्शनाने राहुरी तालुक्यातील अधिकारी, कर्मचारी यांच्याकरिता एक प्रशिक्षण वर्ग आयोजित केलेला आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून राहुरी तालुक्यातील पतसंस्थांची चळ चळवळ सुदृढ झाली पाहिजे, बळकट झाली पाहिजे, अशा प्रकारचा निर्धार सगळ्या पतसंस्था चालकांनी केला. विशेषतः सगळ्या पतसंस्थांचे चालक कठोर परंतु कायदेशीर वसुलीकरता या पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर बँकांमध्ये ज्याप्रमाणे सिव्हिल प्रणाली वापरली जाते त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशननी तयार केलेली क्रास नावाची प्रणाली सगळ्या पतसंस्था वापरणार आहेत की जिच्यामुळे एकच कर्जदार दोन दोन तीन तीन पतसंस्थेमधून कर्ज घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळे चांगली कर्ज राहुरी तालुक्यातील पतसंस्थांकडून वाटली जातील आणि त्यांच्या ठेवी सुद्धा सुरक्षित होतील. अशा प्रकारे एक सक्षम आणि चांगली चळवळ राहुरी तालुक्यामधून महाराष्ट्राला दिशा देणारी पत चळवळ राहुरी तालुक्यामध्ये या पुढच्या कालावधीमध्ये उभी राहणार आहे.
काही पतसंस्था या
व्याजदराचं आमिष दाखवतात
त्यामुळे बरेचसे बऱ्याचशा वेळा या
दिसतं, त्याबद्दल काय सांगाल आपण?
सहकार खात्याचं धोरण आहे की जास्तीत जास्त दहा टक्क्यापेक्षा जास्त व्याजदर कोणत्याही संस्थेनं देऊ नये. काही मल्टीस्टेट पतसंस्था जास्त व्याजदर देत होतात, परंतु सुरेशराव वाबळे यांनी सुद्धा कायदा जरी नसला मल्टीस्टेट पतसंस्थांकरता धोरण ठरवलेलं आहे की मल्टी सुद्धा दहा टक्केपेक्षा जादा व्याजदर देऊ नये. ज्या पतसंस्था जास्त व्याजदर देत असतील त्यांची नावं आम्ही सहकार खात्याला कळवणार आहोत, जेणेकरून शासनाच्या माध्यमातून आणि सहकार खात्याच्या माध्यमातून त्यांच्यावर कारवाई होतील. ठेवीदारांना सुद्धा मी नम्र आवाहन करतो, जास्त व्याजदर देणाऱ्या पतसंस्थेमध्ये सभासदांनी आपलं ठेवी ठेवू नये.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.